अहो, एल्याशी तुम्ही?
होय गे, येऊन एक तास झाला माझ. तुझं लक्ष खटाय ब पहिला. अरे काय गे, त्या दिवसभर नुसतं मोबाईल चालवतेस का काय? अगे, पाण्यात मस सोडलो तर मस कशी दिवसभर पाण्यात बसते की, तसं तुझ्या हातात एकदा मोबाईल आला तर त्या नुसतं हेच करतेस काय?
हे बघा, तुम्हीच नीट विचार करा. मोबाईल चालू की माझं तोंड चालू?
हीच तोंड चालू म्हटलो तर घरातली शांती भंग करते, घरातली भांडी बी चपवते बाई ही. हीच मोबाईलच चालू म्हटलं बरं. आता डोकं लढवा. पूजा, एक काम कर, त्या का तोंड चालू नकोस बाई, आणि त्या मोबाईलच चालू. हं, कारण काय, त्या तोंड चालवलीस का नाही, घरातले असं नसतरी भांडी बी चपवतीस आणि घरातली शांती भंग करतीस त्या.
होय काय? तुमच्याकडनं लग्न करून फसलो फसलो मी या. माझ पश्चाताप हुलाय. खातले वांदे झालेत माझे.
अरे रे रे, तुझे खातले वांदे झाले आता? अगे, ती नाटकं बंद कर. तुझ्या मोबाईल मध्ये डायलॉग माझ्यावर काय बी असं करणार, कळलं काय? आणि कुणास सांगोलीस त्या? मी कामास गेल्याबरोबर दुपारचं कुठे शिरा करून खा, कुठे उपीट करून खा, कुठे मसाले भात करून खा, कुठे भुर्जी करून खा, असं दुपारच तीन तीन वेळा जेवतीस त्या. पण वांदे हुच्यादी राहतील, तुझ्या बरोबर माझे बी वांदे येल्यात आहे, कळलं काय? आणि काय गे, तुझ्यासोबत लगीन करून मी काय अंबानी झाला काय, करोडपती झाला म्हणलीस त्या? अगे, ते किराण्यावाल्याचं बिल भरून मरवला मी, माझा महिन्याचा पगार तिथेच जवलाय, कळलं काय?
बोलतला लय सोपं दिसताय, खरं दुसऱ्याचं कार्ट सांभाळताना लय कठीण असताय.
काय म्हटलीस, काय म्हटलीस त्या? दुसऱ्याचं कार्ट? कुणाचं कार्ट सांभाळलीस त्या? सांग जरा बघू.
सासूबाईचं आणि कुणाचं? अहो, ते राहून दे, सोडा आता. मी सांगतो ते ऐका. होय, आठवण आहे तुम्हाला आमच्या लग्नात आमच्या बाबान तुम्हाला 1 तोळ्याचं गोप दिल्यान तो आठवता काय?
अगे हो हो पूजा, मी कसं विसऱ्यान ते, मला चांगलंच आठवण आहे ते. मामान 1 तोळ्याचा गोप दिल्या माझ लग्नात आणि त्या गोपा बरोबर एवढा मोठा तोप बी दिल्यान माझ.
तुमच्यातून.